केज तालुक्यातील मसाजोग या ठिकाणचे सरपंच संतोष देशमुख यांचं काल दुपारी 3 वाजता अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आलेली आहे. यानंतर कालपासून मसाजोग या ठिकाणचे गावकरी जे आहेत ते रस्त्यावरती आहेत. आता जवळपास 30 तास या घटनेला उलटून जात आहे. 30 तासापेक्षा अधिकचा वेळ या घटनेला होतो आहे. मात्र अद्यापर्यंत पोलिसांकडून हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही. गेला जवळपास 4 तासापासून मनोज जरांगे पाटील हे देखील या ठिकाणी दाखल झालेले आहेत. अद्यापर्यंत मनोज जरांगे पाटील या ठिकाणी ठाण मांडून बसलेले आहेत. त्यांच्यासोबत या ठिकाणी रस्त्यावरती हजारोचा जनसमुदाय आहे. या परिसरातील लोक देखील हजारोच्या संख्येने या ठिकाणी रस्त्यावरती आहेत. 30 तास उलटून गेल्यानंतर सुद्धा या ठिकाणी पोलीस प्रशासनाकडून जर गुन्हा दाखल करून घेतला जात असेल तर ही अतिशय गंभीर बाब असल्याचं देखील बोललं जात आहे. तर जरांगे पाटलांनी आता राजकीय नेत्यांना देखील या ठिकाणाहून थेट इशारा दिलाय, तुमची लोक तुम्ही सांभाळा अशा पद्धतीचा इशारा मनोज जरांगे पाटलांनी दिलाय. तर तुमच्या जनसमुदायाची ही जर लोक असतील आणि म्हणून जर तुम्ही त्यांना मोकाट सोडणार असाल तर त्यांना मोकाट सोडू नका, त्यांना आतमध्ये टाका असं देखील आवाहन मनोज जरांगे पाटील यांनी या ठिकाणाहून केलंय. काही वेळापूर्वीच मनोज जरांगे पाटील यांच्याशी बीडचे पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांच्याशी देखील चर्चा झालेली आहे. अवघ्या काही वेळात आम्ही गुन्हा दाखल करून घेऊ अशा पद्धतीचं आश्वासन पोलीस प्रशासनाकडून देण्यात आलेलं आहे. मात्र अतिशय गंभीर घटना असताना देखील तेवढ्या गांभीर्यानं पोलीस प्रशासनाकडून हे संपूर्ण प्रकरण हाताळलं जात नसल्याचा आरोप आता होतो आहे. मात्र आता पोलीस प्रशासन कशा पद्धतीने ही संपूर्ण घटना हाताळणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र दुसरीकडे या ठिकाणी हजारोचा जनसमुदाय जो आहे तो अहमदपूर अहमदनगर या महामार्गावरती काल रात्रीपासून बसलेला आहे.